नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना पटकन तयार होणारी बटाट्याची चटणी तयार करून दाखवणार आहे. ही चटणी खूप टेस्टी आणि पटकन तयार होते. भाजीला जर काही नसेल तर तुम्ही ही चटणी तयार करून खाऊ शकता. एक 5 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी तडतडली की लगेचच जिरेही घालून घेऊया आणि फुलू देऊया. लगेचच ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि लसूण अर्धा मिनिट असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे मी एक कांदा घेतला आहे उभा कट करून असे स्लाइस केले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. आणि कांदा आपल्याला फक्त मऊ करून घ्यायचा आहे, असा लालसर भाजायचा नाही. चटणीमध्ये तो मऊ कांदा खूप छान लागतो. पहा, मऊ करून घेते. आता आपल्याला यामध्ये एक मिरची घालायची आहे बारीक कट करून. तुम्ही तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता. मिरची घालून 1 मिनिट मी कांदा परतून घेतला आहे. तर इथे मी 3 बटाटे घेतले आहेत साल काढून आणि त्याचा असा उभा किस करून घेतला आहे. स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि पाणीही नितळवून घेतले आहे. आता हा बटाट्याचा किस या फोडणीमध्ये घालून घेऊया. तुम्ही असे एकदम बारीक ही बटाटे खिसून घेऊ शकता आणि छान तेलामध्ये परतून घेऊया. हे बटाटे सारखे हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खालच्या साईडला ना लालसर होऊ शकते. हे पहा, आता आपल्याला यामध्ये थोडेच मसाले पावडर घालायचे आहेत. हळदी पावडर, लाल मिरची पावडर घालायची आहे आणि कलर खूप सुंदर येतो आणि धने पावडरही घातली आहे. तर हे मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे. हे असेच तेलामध्ये बटाट्याचा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान मिक्स झाले आहे आणि कलरही खूप छान आला आहे या बटाट्याला. मस्त. आता आपल्याला वरून शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. इथे मी मोठे मोठे शेंगदाणे असे कूट केले आहे, म्हणजे चटणी खाताना असे दाताखाली खूप छान लागतात. तुम्ही लहान मुलांना डब्यालाही बटाट्याची भाजी देऊ शकता किंवा चटणीही म्हणू शकता. वरून लिंबाचा रस घालून घेऊया. इथे तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता, याने खूप चटपटीत अशी ही चटणी लागते. पहा, मिक्स करून घेतले आहे. आता आपल्याला या स्टेजला मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ घालूया आणि मीठ ही छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनटं हे खीस वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर त्या खिसामध्ये छान उतरेल. हे पहा, 2 मिनटंही झालेले आहेत, मस्त वाफ निघली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. अगदी मोकळा मोकळा झाला आहे. जास्त ओव्हर कुकही करायचा नाही, नाहीतर त्याचा लगदा तयार होतो. मस्त. आता आपल्याला वरून बारीक कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून छान मिक्स करूया. चला तर मग तुम्हाला ही माझी चटणी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त चटपटीत रेसिपीसोबत. धन्यवाद.